नमस्कार मंडळी, हे बघा मी आले आहे माझ्या शेतात. बघू शकता तुम्ही, आमच्या शेतात बसवला संत्रा आणि आम्ही दोघे कशी पूजा करत आहे तिथे पाहू शकता तुम्ही. हे बघा किती छान पूजा आम्ही इथे करत आहे. जोड्याने आम्ही इथे मस्त पूजा करत आहे. हे बघा आमची मित्रमंडळी, हे बघा आमचे आमल्याहून आणलेले मजूर, हे बघा. आणि हे बघा आमची पूजा. हे बघा आम्ही कसे पेढे वगैरे आणलेले आहे, फुलं वगैरे सगळंच आम्ही इथे आणलेलं आहे, नारळसुद्धा आणलेला आहे. हे बघा आमचे मिस्टर कसे आता नारळ फोडत आहे. आणि ह्या आल्या आमच्या सुनबाई. हे बघा आता ह्यासुद्धा पूजा करत आहे. बघू शकता तुम्ही, आमची सुनबाईसुद्धा पूजा करत आहे आणि माझे मिस्टर नारळ फोडत आहे. हे बघा फुटलंच समजा नारळ. हां, ते गेले प्रसाद वाटायला. हे बघा माझं शेत आणि माझी सून आशीर्वाद घेत आहे. ह्या कलमा मी शेंदूरजना गाठून आणलेले आहे आणि गजानन नर्सरीमधून आणलेले आहे. हे बघा आमची मित्रमंडळी, बघू शकता तुम्ही माझी सून कशी आशीर्वाद घेत आहे. बघा.